Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये तुमचं स्वागत आहे. आणि चला आपल्याला जायचं आहे कामाला. कामाला जायच्या आधी आपला घरातला मेनू बघून घ्या. किती फास्ट फास्ट बोलले, बापरे उशीर झालाय. चला काय काय जेवणात बनवलं ते बघून घ्या. ही मटकीची भाजी मी माझ्यासाठी बनवलेली आहे बरं का. ही भेंडीची भाजी इकडे स्वरासाठी आणि तिच्या पप्पांसाठी. आणि हा आहे आपला कुकर, डाळ बनवलेली आहे. हा मस्तपैकी इकडे आपला भात बनवलेला आहे. डाळ भात, भाजी, चपाती, दोन भाज्या आज. भाजीला ठेवू द्या खाली, त्याच्यावरती ठेवू द्या चहा. चहा आपला गरम करूया, मस्तपैकी पिऊया. इकडे रात्रीचा कोबी आहे जो आपल्याला नाश्त्याला घ्यायचा आहे. आता तुम्ही विचार करणार हा तवा का काळा आहे बाई तुझा, तर त्याला मीच काळा केलेला आहे, कारण की चपात्या करपायच्या. तर म्हटलं काळा तवा केल्यावरती चपात्या करपणार नाही, पण उलटं होतं बरं का, चपात्या अजून पण करपतात. सांगा मला, सांगा तव्याची काळजी कशी घ्यायची, कारण की चपात्या आहे ना भरपूर करपतात, भरपूर. आणि स्वराचे पप्पा मस्तपैकी झोपलेले आहेत, ते एकदम टेन्शन फ्री माणूस आहे. कामाला जायचं यायचं त्यांचा टाइम वेगळाच आहे बाबा. गरमी चालू झाली आहे बरं का, जाम गरम होतंय. झालं, थंडीचा सीझन संपला. मुंबईत तर थंडी काय जाणवतच. हे आपलं घड्याळ जे सकाळी आपल्याकडून पडले, आपल्याकडून पडलं म्हणजे ते आपलं आपणे आपच पडले. हे निघालं, याच्यामध्ये ती बसवायचं जे हुक आहे ते स्वराच्या पप्पांना म्हटलं बसवा, त्यांनी ते हुकच काढून टाकलं. ह्या माणसाला काही काम सांगायला नको, यांना करायला गेले एक की सा करायला सांगितलं एक की करतात एक, असं आहे यांची पद्धत. लेक माझी घरी आली बघा. आणि पसारा आमचा इग्नोर करा, कारण की आत्ताच आम्ही शाळेतून आलो आणि आम्हाला सकाळी आम्ही काही खाऊन जात नाही. भूक लागली होती, नाश्ता करायला बसली मी, नाश्ता करत होते तेव्हा. आणि त्यांची चॉईस आहे ना घडी घडी बदलते, घडी घडी त्यांची चॉईस बदलते. पहिली भेंडी आवडायची, आता भेंडी नाही आवडत, आता मटकी आवडते. काय चाललंय काय? स्वरा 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 चिटिंग नाही स्वरा, नाही यार स्वरा असं नको करू ना. एक मिनिट थांबा, आता हिने काय केलं तुम्हाला दाखवते. सांगितलं होतं ना की मी भेंडी स्वरासाठी तिच्या पप्पांसाठी बनवली आणि मटकी माझ्यासाठी बनवली, का ते भेंडी त्या दोघांना आवडते आणि ती थोडीशी होती म्हणून पुरत नाही. आता हिने काय केलं ते सांगते. हा ही जी एवढी भेंडी, ही जी एवढी मटकी आहे ना ती मी डब्यात भरली होती आणि हिने काय केलं तुम्हाला दाखवते. हे बघा, डब्यात भरून मोकळ्या झाल्यात मॅडम. स्वरा खोकला कमी नाही झाला अजून. आता भेंडी मला म्हणते तू खा.
आणि मटकी मी खाईन. मी तुम्हाला तेच म्हटलं ना, हिची घडी घडी चॉईस बदलते. एवढी भेंडी का भरली? मला नको भेंडी.
मला पण नाही पाहिजे.
तुला पण नाही पाहिजे, काय नाही पाहिजे.
भेंडी चांगली नाही.
हा भेंडी चांगली नाही म्हणती. हे सगळं झाकून ठेव स्वरा. काही काय म्हणते, काय म्हणली परत बोल, बोल परत बोल, काय म्हणली?
दहावाले जरी ही घरीचे बाई.
अरे तुम्ही मला किती घरातून हाकलून द्यायला रेडी असता की बाई तू जा घरातून, हे झाकून वगैरे नको ठेवू. जाते जाते घरातून जाते. आणि स्वराचे पप्पा इतके त्रास देतात ना मला, स्वराला नाही. तिची डिमांड तिची पूर्ण होते बरं का. आणि आता काय डिमांड केली बाईनी, काय केलंय तेच तुला सांगते, विचारते काय केलंय.
काय केलं? काय केलं?
आमच्या इथे ना, आमच्या घरात आहे ना स्पेशल मेंदूवडा आम्हाला सगळ्यांना आवडतो. जे मेंदूवडा बनवतात ना चांगले, ते गावाला गेलेत. बोल परत बोल
काय नाही, काय नाही,
बोल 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 बोलत राहा.
काय नाही, काय नाही.
मला म्हणती इतका तू टाइमपास केलाय, आता तू माझी केस विंचर ना, ये इकडे चल. त्याच्यासाठीच मी लेट करते, कळलं? अगं ये ना बाई. काय म्हणली ती पहिलं सांग.
जा ना.
म्हणती तिचं ते गाणं मध्ये कुठून शिकून आले काय सॉरी, गाणं कुठून आठवलं तुला खरं सांग आधी, कुठून आठवलं गाणं?
तुला बघून.
मला बघून कोणतं गाणं?
ऐसा सिला दिया तूने मेरे प्यार का, मम्मी ने ही लूट लिया.
तुला जाऊ दे, ते दाखवते बघ.
असं काय करते?
पप्पाला सकाळी म्हटलं हे घड्याळ आहे ना, याची पडलं हे आणि स्प्रिंग तुटली, म्हटलं नीट कर. पप्पांनी तोडून टाकलं अजून. हे बघ आता मला म्हणतात ते घड्याळवाल्याकडे जा आणि तू नीट करून घे.
मला बोलायचं ना.
तू पण तशीच पप्पासारखी चल.
इथं मेकॅनिक आहे आणि दुसरं.
ओके मेकॅनिक आणि दुसऱ्याला सांगते व्हेरी बॅड. स्वराचे पप्पा म्हणतात मी झोपला आहे ना कुंभकर्णाची बहीण आहे. तर स्वरा म्हणती कुंभकर्णाची बहीण सुंदर होती का? म्हटलं हो. म्हणती मग ही रावणाची बहीण नाही आहे. कारण की हिचं म्हणणं काय उलट आहे, कुंभकर्णाची बहीण सुंदर होती, मम्मी काय सुंदर नाही आहे. आणि अजून एक डायलॉग आहे मॅडमचा.
शूर्पणखा सुंदर होती. बा शूर्पणखा पाराशी ही जशी ही होती ती.
सुंदर होती. <laughs>
हा.
<laughs> यांचं डिस्कशन बघा. आता एक काम करा, तुम्ही रामायण बघा दोघं जण आणि मग चॉईस करा.
नाही, शूर्पणखा खूपसूरत होती.
सुंदर नव्हती शूर्पणखा.
सुंदर होती पप्पा,
शर्पा
नो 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 बेटा, Not not खूबसूरत.
सुंदर होती.
Not खूबसूरत,
Your your Dell mummy this.
your mummy is खूबसूरत. <laughs> आणि ती मला म्हणते तुझ्या हाताला आजकाल चव नाही राहिली मम्मी. का ग?
आधीसारखी चव.
आधीसारखीच चव नाही. मग एक काम कर, तुझ्या पप्पाला म्हणा नवीन मम्मी घेऊन ये.
नाही, नवीन मम्मीच्या हाताला पण चव नसली तर काय दुसरी नवीन मम्मी.
परत दुसरी नवीन मम्मी घेऊन ये.
मग हेच करत राहायचं आम्ही.
मम्मी सगळ्या रस्त्यावर पडल्या अशा. पप्पाला म्हणा घेऊन ये उचलून. है ना? है ना?
मग
रस्त्यावर पडल्यात. स्वरा चल चल चल, लेट झाले, चल चलो बाय बाय. मला लेट होते स्वरा, सिरियसली लेट होते स्वरा, माहिती आहे तुला?
तुझ्यामुळेच लेट होतो.
माझ्यामुळं कसं लेट होईल? करीना एक सवाल पूछना है. पूछू सोनम, पूछू?
पूछो.
ते, तेरा वो डब्बा बंद करेगी तो पूछूंगी मैं. सु- सुन, मुकेश अंबानी उसके बच्चे वो जीपे करते होंगे क्या? बता.
वो हमें क्या पता.
वो उनको पूछना पड़ेगा ना.
अभी हम उनके घर वाले थोड़े क्या उनसे जाके पूछे.
पूछ के आते हैं हम लोग कि आप जीपे करते हो क्या?
ठीक है, चलते हैं फिर. हाँ ठीक है, मैं फ़ोन नंबर लेती हूँ उनका. ठीक है, उनके बच्चों का लेती हूँ नेट से, यूट्यूब से, अरे गूगल से निकालती हूँ.
गूगल से निकाल देते.
ठीक.
ही मटकीची भाजी नाही संपली बरं का, ही मटकीची भाजी नाही संपली, ही भाजी संपलेली नाहीये, आहे अजून त्याच्यामध्ये. काय बोलायचं आता. चला आपल्याला बनवायची शेवची भाजी, शेवची भाजी बनवून घेऊया. आणि स्वराच्या आधार कार्डचे अपडेट घ्यायला गेले होते, अजून आधार कार्डची अपडेट नाही आली काही. खूप मुश्किल आहे यार, खूप मुश्किल आहे. मुलं मोठी झाली का आधार कार्ड बनणं खूप मुश्किल आहे. इन प्रोसेसच आहे अजून ते. चला करू द्या काम. स्वरा आणि स्वराचे पप्पा आहे ना मला खूप हसतात, खूप हसतात. म्हणतात हिला प्रत्येक गोष्टीत घाई असते, प्रत्येक गोष्टीत घाई असते. मला ना माझी कामं पटापट आवरली पाहिजे, त्याच्यानंतर काय करायचं ते करा, असं असतं. पण यांचं आरामशीर आरामशीर प्रत्येक गोष्टीत आरामशीर. काही म्हटलं ना करा, नंतर करीन, काही म्हटलं ना हे करा ते नंतर नंतर, यांचं प्रत्येक गोष्टीत नंतर असतं आणि तो नंतर कधी येतच नाही. आपलं काम आहे आपणच करायचं हे त्यांना माहिती असून सुद्धा त्यांना ओरडल्याशिवाय मग त्यांना चैन पडत नाही. जोपर्यंत मी ओरडत नाही दोघं पण कामं करायला रेडी होत नाही, पटापट आवरून बसणार नाही दोघं पण.
हिला पण बापाची सवय लागलेली, बापासारखी आळशी झालेली ही पण. नाही नाही झाली, नाही झाली बरं का, नाही झाली. रावण कशी उठते. <laughs> मंजुलिका आ गई, मंजुलिका, मंजुलिका इधर आ, ए मंजुलिका इधर आ, इधर आ, इधर आ मंजुलिका. दिखाओ मंजुलिका को, मैं मैं दिखाऊं मंजुलिका को. आ रा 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 मंजुलिका दिखाओ. खतरनाक मंजुलिका, मंजुलिका झोपली मंजुलिका. <laughs> मंजुलिका झोपली. स्वरा म्हणते मम्मी काय ग तू प्रत्येक गोष्ट माझी अशी तू कॅच करते. काय करणार यार, लहानपणी आपल्याकडे व्हिडिओ शूटिंग नव्हतं, मोठेपणी आहे तर आपण मोठेपणी कॅच करू. जमाने के साथ हमको भी बदलना है, जरूरी थोड़ा है की वही बातों में रहना है. काय डायलॉग बोलले माझं मला माहीत नाही. चलो लवकर कामं करू द्या, कपडे धुवायचेत. स्वरा म्हणते मम्मीचं मोस्ट फेवरेट काम आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणींना पण माहिती आहे आणि माझ्या घरात पण माहिती आहे, माझ्या सगळ्यात फेवरेट काम कोणतं आहे? कपडे धुणं. मला वाटतं गेल्या जन्मी मी कपडे धुवायचा व्यवसायच करत असेल, त्याच्यामुळे कपडे धुणं आपलं फेवरेट काम आहे. त्यांना कधी पण कुणाला फोन केला ना काय करायचंय, अरे मला घरी जाऊन कपडे धुवायचे, त्यांचं असतं हा बाई तुझं फेवरेट काम आहे ते, तुझा तो इतिहास कधी संपायचाच नाही. मला मला खरंच कधी कधी असं वाटतं गेल्या जन्मी मी कपडे धुवायचं काम करत असणार, प्रश्नच नाही. टीप टॉप चांगले कपडे. चला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या लाडक्या ताईलाच.